चला आता आपण आहे ना जेवण बनवूया. सवर्णा बघा भाकऱ्या करते माझ्यासाठी. ही माझा टँड आहे. हे बघा आता मी मला असलं टँड घ्यायचं नवीन, हे कारण की गावी लागल यासाठी. आणि मला असलं टँड घ्यायचं आता मुंबईला आल्यानंतर, माझा पगार आल्यानंतर. आता सवर्णा मस्तपैकी माझ्यासाठी ताजी ताजी भाकरी केलेली आहे, खूप छान भाकरी केलेली आहे, बघू शकता. आता मी दूध भाकरी खाणार, किती छान आणि किती पतली पतली भाकरी आहे, पोळती या म्हणतुली. हो का, कागदागत भाकर केली का नाही? कोणा कोणा आवडली भाकर खरं खरं सांगा, खोटं खोटं नका बोला, पण खरं खरं सांगायचं. आणि ह्याच्या संग मस्तपैकी आता गावरान दूध, म्हशी दूध आणते तर पाटलाच्या इथून जाऊन, कारण मी लय वंगाळ झाली आहे. सवर्णा म्हटलं मला कमसे कम दोन भाकरी लागतात खायला. सवर्णा सवर्णा मला किती भाकऱ्या करते हो का. सकाळी तिला म्हणलं मला दोन भाकऱ्या खायच्यात म्हणून तिने माझ्यासाठी भाकऱ्या दोन बनवल्या जास्त. तो का तशीच शिल्लक आहे सकाळची भाकर हो का, कागदागत मोह आहे हो का,
लय खाऊन दिवा लावता.
हो का. ही अर्धी म्हणजे मी खरं बघायला गेलं तर मला एक भाकरच्या वर भाकर सुद्धा जात नाही. अर्धी भाकर, किती भाकर खाली सवय खरं सांग, अर्धी भाकर खाली ह्या माझ्या नावाच्या.
अर्धी. ती बी ती बी कुत्र्यावर उली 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 चरायची सवय लागली, सवयच गेली नाही अजून.
बघा काय होतं माहिती आहे का भावानं, माझं एकदा जेवाय बसले ना तर माझं पोट भरून मी जेवत नाही, मला थोडं थोडं जेवण लागतं खरं म्हणाय गेलं तर.
हम्म. हा, सारखं चुनू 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 त्या बारक्या पुरीवाणी खायची सवय.
हिला कळतच नाही बायला. आता मी बारकीच आहे की ग, किती केलं तर आहे का नाही भावानं, तुम्ही सांगा.
आता एका लेकराची आई झाली तर बारकीच आहे का अजून?
मग काय झालं बघा
हा, एका लेकराची आई झाली तर बारकी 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 बारकीच करतात.
बघा
जायची होती ना आता काय झालं?
बघा
हे माझं चाललंय इथं ह्यांचं.
आमचा दादा म्हणतोय आता उद्याच्याला सोमवार आहे, आता मुंबईला जायचं संध्याकाळी मला, तर म्हणला उद्याच्या सोमवार आहे, मला उद्या नको जा, आज नको जाऊ, उद्या परवा दिवशी तुझ्यासाठी म्हणला मी भेजा आणतो, मला भेजा मटणाचा भेजा असतो ना, बकऱ्याचा भेजा ते आणतो. सवर्णा मला म्हटली आज सवर्णाने मासा आणलेला माझ्या माझ्यासाठी दोनशे रुपये दिलं सवर्णाने. ते काय झालं माहिती आहे का, केस लय आले म्हणजे म्हणजे केस असतात ना डोक्याचे केस गुंडून गुंडून लय केस साचली होती. आज केसवाला आला होता, खरं खरं सांगते मी, खोटं नाही बोलणार. तर केसवाला आला होता आणि मग सवर्णा मला म्हणली ताईसाहेब केस विकायच्यात म्हणली. मी म्हणलं केसांचं काय पैसे येतात म्हणलं. बघा केसांचं पैसे किती आलं माहिती आहे का सवर्णा, किती आलं का बाये?
हजार रुपये.
हजार रुपयाची केस विकली. मग मी सवर्णा म्हटलं सवर्णे मला मासं खायच्यात, सवर्णा लगेच मला दोनशे रुपये काढून दिलं. बघा तुमची भाऊजा देते का तुम्हाला दोनशे रुपये काढून? माझी भाऊजा लगेच देते दोनशे रुपये, म्हणली काय तुम्हाला पाहिजे ती खावा म्हणली. हा रोजचं नित्य नियमाने मी अंड तळून खाते. आता दोन अंडी असं आता आता भेटल्यात बघा, सकाळी एक अंड तळून खाल्लं, त्याचा पिढू नाही बनणार. एक मिनिट थांबा, दोन अंडी आहेत. तिला म्हटलं मला अंडी खायच्यात, मला अंडी देशी अंडी लय खायला तळून खायला लय आवडतं, त्याच्यामध्ये ते कांदा टमाटर मला टाकायला आवडत नाही. तर मला आहे ना आता तवा झालाय खाली की दोन अंडी तळून खाते. माशाचं कालवण आहे ती पण खाते, पण मला खरं बघायला गेलं तर दूध भाकरी खायची मला. आणि सवर्णाने खूप छान भाकरी केली बघा, बघू शकता. फोटो काढते थांबा.
काढला फोटो. हा का पाताळ झार. पहिली सवर्ण आमची चांगली नव्हती भाकर बनवा, आता का किती मस्त भाकर बनवली हो का. मला पण माझ्याहून छान बनवली. चांगलं म्हणजे चांगलं तर चांगलंच आहे का नाही भावानो का. हां आता भाकऱ्या तिने किती आम्ही लोक आहे बघा. भाकऱ्या किती बनवल्यात? एक दोन हां तीन चार आणि ही पाच, म्हणजे ह्या टोपल्यात तीन आहेत त्या. आणि तिथं जागेवर एक थापती या आणि एक तव्यावर आहे, म्हणजे पाच भाकऱ्या. आणि हे सकाळची दीड भाकरी आहे. हो का, ही दीड भाकरी आहे एक आणि ही अर्धी. पण मला असं वाटतं ही माझ्या नावाची आहे म्हणल्यावर मला ताजी भाकर नको खायला. मी ताजी भाकर नाही खात. मी आता तुमच्या एकटा दूध भाकरी खाणार आहे. आता पाटलीन बायकून जाऊन दूध घेऊन येते, ठीक आहे. आणि पाच भाकऱ्या केल्या तर सकाळच्या दीड भाकरी, म्हणजे आम्ही सहा भाकरी आणि अर्धी ह्या भाकरी आहेत त्या.
आमचं कुत्रं राहिलं की.
आणि आमचं कुत्रं तर हाय बाया हाय, आमचं कुत्रं लय बारीक कुत्रं आहे बघा, माझ्या आईने पाळलेलं हाय. आई लय जेवणा कुत्र्याला मांजराला लय जीव लावायची. आईचं मांजरा कुठे आहे ग? गेलं आईला सोडून, म्हणजे गेलं तर आई आईला सोडून मांजरा गेलं तर आई आई पण म्हणजे मांजरा सोडून गेलं तर मांजरा पण सोडून गेलं. का गेलं? पुरीला चावायचं, ती मांजर लय डेंजर होतं. आईने लारवून ठेवलं होतं ती. ही आईचं घर हो का, ही आईची चूल हाय, ही आईचं घर हाय हो का. आता मी मस्तपैकी घरचं ब घर बी चांगलं हे करते. सवाना सकाळी मी मी आज बघा भाजी केली, आ, भाजी केली मी आणि सवर्णाने भाकऱ्या केल्या. सकाळच्या पण तुम्हाला माहिती आहे का भावानं बहिणींनो, सकाळच्या पण सवर्ण विचारा, सवर्ण झोपीत आहे तवर मी शियान उचलती, झाडून काढती. आणि मग सवर्णाला सवान सवांना आवाज आला की माझा खुर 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 झाडायचा कोंबड्याचा कुत्र्याचा आवाज आला की सवर्ण आतमध्ये आवाज जातो. मग सवर्ण आमच्या लगेच येते बाहेर, म्हणते मला, म्हणते कशाला झाडताय? मी मला जाऊ दे, तुला मदत केली तर परमेश्वर मला मदत करणं असं मला वाटतं, जाऊ दे. ती पण लय वंगाळ झाली या सवर्णा पी. आता सवर्णा म्हणलं मी मुंबईला चालली, तर सवर्णा म्हणते नका जाऊ म्हणते आताच मुंबईला, थांबा म्हणते तुम्ही लय वंगाळ झालाय. परवा दिवशी उद्याच्या सोमवारचं मी खात नाही चिकन आणि मटन तसलं खाय खात नाही सोमवारचं. मी बिग बॉसमध्ये गेल्यापासून मी तिथं देवाची लय पूजा करायची, तिथं पण मी पूजा करायची. हां तिथं मी त्या पेपरमध्ये एक देव आला होता, म्हणजे देव होता विठू माऊली, तर त्या पेपरला मस्तपैकी फोटो बनवून मी त्याची पूजा करायची देवाची आणि स्वामींची पूजा करायची आतमध्ये पण. मग मी सोमवारची गुरुवारची कधीच मी चिकन मटन तसलं खात नाही मी. आणि मग सोमवारचं पण मी खात नाही. मग सोमवार म्हणला उद्याच्या सोमवार आहे म्हणली, तर उद्या सोमवारचं म्हणजे आम्ही काय खात नाही, हे पण लोकं खात नाही, आम्ही पण मी पण खात नाही. तर माझा भाऊ म्हणला तुला भेजा आवडतो खायला बकऱ्याचा, तर एक दोन भेजा आणतो ते खा, बकऱ्याचं मुंडकं आणतो, पाय आणतो. <laughs> ते बकऱ्याचा पाय, मुंडकं आणि भेज्या. मंगळवारी रेसिपी आपली ही आहे बरं का. नक्की लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा. ज्याची कमेंट पहिली त्याची कमेंट त्याची मी कमेंट लगेच मी पिन करणार, ठीक आहे. आणि आमची सवर्णासाठी दोन शब्द तुम्ही पण बोला आणि सगळ्यांना आशीर्वाद द्या आमच्या सवर्णाला. माझा बड्डे होता सोळा तारखेला, तर माझ्या सवर्णाने मला काय दिले माहिती आहे का? हो का हे दिले, गळ्यातलं आहे, हो का हे दिले. मी नाही दाखवलं, काय दाखवू म्हणलं, पण हो का हे हे दिलेलं आहे. दाखवते तुम्हाला. एक एका ताईची कमेंट होती की तुमच्या गळ्यामध्ये खूप छान वाटते, पण दाखवते मी तुम्हाला, ते पण सांगते, काढून दाखवते, थांबा. तर हे कशाचं आहे, चांदीचं आहे का नकली आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे. सवर्णाने मला गिफ्ट दिले, निघा नाही बा, काय माहीत कसं अटकून बसले आहे. थांबा तरी काढते मी तुमच्यासाठी. हां निघाला. हे बघा, नकली हाय का चांदीचं हाय का सोन्याचं हाय, नक्की सांगा मला काही. हे बघा, हे बघा, तुम्हाला काय वाटते, चांदीचं हाय का नकली हाय, हे नक्की सांगा. हे बघा, तुम्ही बघू शकता, ठीक आहे. आता गळ्यात घालते, गळ्यात काय नव्हतं माझ्या, म्हणून म्हणली गळा नका खाली ठेवू म्हणली, तर तिने मला हे दिलंय बघा, बड्डे दिवशी मला हे दिलंय. थांबा हे घालते आणि मग तुमच्या संग गप्पा मारते अजून. हे बघा, जाऊन दे, नकली असलं मग काय झालं, दिलं हेच मोठं आहे, बरोबर आहे का नाही? काय ग सवर्णा, मला पुढच्या बड्डेला सोन्याची चेन घेणार ना सवर्णा?
मग काय घ्यायची घ्यायची
मी पुढच्या बड्डेला मी असेन तर सवर्णा मला चेन घेईन सोन्याची, छोटीशी का होईना. सवर्णा मला चेन करणार का ग तू?
करायचं की तुमच्यासाठी नाही काय.
बघा ही गाय मध्ये मध्येच वराटती बघा, त्या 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 त्या. सवर्णा म्हणते तुम्हाला पुढच्या वर्षी सोन्याची चेन बनव का चांदीची बनवती? आ ही गाय बघा मध्येच वराटती, त्या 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 करते, जळती या.
ती म्हणते मला ही बोलू नको म्हणते आहेत काय बरोबर असं आहे का?
का बघा बघा आता बघा आम्ही बोलती सवर्णा, आता बघा गाई वर्धन लगेच. सवर्णा मला सोन्याची चेन घेती का नकली घेती? सवर्णा चेन कवाची कसली घेती मला चेन?
हम्म? सोन्याची आपली.
सोन्याची घेते म्हणजे चल जाऊन दे, बोलली मला सगळं काय आलं, मला सोन्यामध्ये काय इंटरेस्ट नाही कसलाच, ठीक आहे. जाऊन दे बाई, जीवाला धोका नको मला. चला मी दूध आणते जाऊन, दुधासंग भाकरी तुमच्या संग खाते, तूप रोटी खाते, लट्ट होती आणि मग मी माझ्या मुंबईला जाते, ठीक आहे. सवर्ण इकडे बघ, मी फोटो काढू.
अयो लय भारी दिसती बाया सवाल. आता आम्ही वर्षभर काय कपडे बिपडे घेत नाही, आई गेल्यापासून वर्षभर कपडे घेत नाही काय नाही. उद्या तेवीस तारीख आहे परवा दिवशी, तर आईचा महिना जेवाय घालते प्रत्येक महिन्याला. सवर्ण माझा भावाने माझी आई, माझ्या आईचं लहान आता आला बघा, माझी भाऊजाई आणि माझा भाऊ माझ्या आईला महिना जेवाय घालायला बोलवतात, तिच्या आईलाच बोलवतात. तर आता बघू ह्या महिन्यात तिच्या आईला बोलवून आता मला जेवाय घालतात. मला आईला काय काय आवडतं ते सगळं बनव. आईला भेजा आवडतो, मटणाचा भेजा, काय बकऱ्याचा भेजा आईला आवडतो. आईला अजून काय आवडतं खायला? काय आवडतं आईला खायला?
मशाल मशाल नाही चारायचं, साधं सिंपल.
नाही बरं ठीक आहे, साधं सिंपल. आईला वांग्याचा कालवान, मिरचीचा ठेचा, चटणी आणि तिला अननस आवडतं आईला, अननस ती आणूया आपण, ठीक आहे.
हां.
आणि मस्त आमच्या आईचं महिना जेवाय घालायचा तो व्हिडिओ मी नक्की बनवते. आता मी दूध जाऊन आणते. भाकऱ्या झाल्या चांगल्या मस्त पिकवा का भाकऱ्या, बघा भाकऱ्या. ठीक आहे सवाल फोटो काढते बघा बघा कसल्या भाकऱ्या बनवल्या तुम्हीच बघू शकता. चांगल्या बनवते सवर्ण भाकऱ्या. बघा एक झाली, दोन झाली, तीन झाली आणि चार भाकरी पोळायला लागली. चार भाकरी आणि ती पाचवी, म्हणजे पाच भाकऱ्या केल्यात बघा तव्यावली पाचवी. ही चार भाकऱ्या आहेत बघा. आणि ही शिल्लक म्हणजे एक आणि अर्धी. अजून माणसां एवढ्या भाकऱ्या म्हणजे आम्ही लोक किती आहे बघा, यश, मी, सलोनी, काजल, ओम पाच, नंतर माझा भाऊ, माझी सवर्णा आणि आप्पा, म्हणजे आठ लोक आहे आम्ही. किती? आठ लोक. चार बारकी पोरं आणि चार मोठी. हां तर म्हणजे साडेसहा भाकऱ्या आहेत. कोणी एवढं खायला नाही मागत जास्त करून, एक एक भाकरी खाली तरी बाद झाली असं एकदम. आणि त्यात कुत्रं पण आहे अजून, मोतीला बी टाकायला लागतं भाकरी. ठीक आहे, तर चला मी दूध घेऊन येते आणि तुमच्या लागतं वरपू वरपू खाते एकदम. ठीक आहे, थांबा दोन मिनिटं आली. दिग ताट घेतलं वर तांब्या दे येते भावानं बहिणीनं, मी जरा ताट घेऊन येते जरा. ठीक आहे, लाईक करत जावा की रे भावानं बहिणींनो, तुम्ही नवीन आजचाल लाईक करत जावा सगळ्यांनी. येते मागा लगेच येते. बघा दूध आणलं मी अर्ध्या लिटर जाऊन. आता भाकर चुरून खाते. गावरान जेवण आपलं देशी मस्तपैकी एकदम. मी ताट आणते आणि चुरून खाते. भावानं बहिणी माझ्या अंगात ताकद नाही का, किती पाताळ झाली बघितलं का? दोन मिनिटं थांबा. हो का, म्हशी दूध आणले अर्धा लिटर मग पाटलाच्या इथून. तर असंच खाते, कच्चं दूध मला आवडतं खायला. मी आली ताट घेऊन आले. चला जेवती बाय आता,
जेवते आता आले
हा शिळी भाकर खाऊ का ताजी भाकर खाऊ का सवर्णा?
खावा कुठलं.
जाऊन दे, शिळी पण चांगलीच आहे. बघा दूध घेती.
ह्यात पाणी वत आणि टाकायचं.
नाही नाही लय म्हणताय पोरला पोरला आणता पोरला आणता.
थांबा, गरम गरम खवा.
हा
खवा गरम कडक कडक.
ए जा पोर बाजू बाजू बाजू.
गरम खाऊ नको बाया, गरम खाल्या पोटात हे व्हायचं.
हा खवा.
खाते शिरे काय होत नाही. बघा दूध किती मस्त आहे एकदम, म्हशीचं दूध आहे, म्हशीचं चुरून खाते. थांबा थोडंसं खाली घेते कॅमेरा. बघा आता बघा माझा पगार आला का नाही, मस्तपैकी राशन भरती घरामध्ये आणि छान छान तुम्हाला रेसिपी दाखवते. आता सवर्ण मला म्हणली आणती परवा दिवशी, म्हणली मुंडकं आणती, म्हणली मुंडकं आणती, बकऱ्याचं मुंडकं, पाय आणती, भेजी आणती, त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते.
काय
खाते मस्तपैकी बाई. बघा चुरून खाते. आधी अर्धी भाकर चुरली हो काय, अर्धी भाकर आहे आणि ही अर्धी भाकर आहे. अर्धी भाकर खाऊन बघते कसं लागतंय कसं नाही. चव लागली तर अजून एक भाकर अर्धी खाते मी. तर दूध पाणी टाकून ठेवा. या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी बघा आता
काय होतंय रे?
चांगलं आहे. चला भावानो चुरून भाकर खाते मस्तपैकी. लाईक करत जावा तुम्ही मला बघत बघत, तुम्हाला बघत बघत मी खाते, खूप छान वाटते जेवायला. गावरान जेवण हा आहे. सवना काय खाणार नाही दूध भाकरी. ती मच्छी आहे सकाळ दुपारची राहिलेली मच्छी, कालवण आहे. आता अंड्याचं कालवण करायचं थोडंसं, त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. मी कालवण करते, त्या रेसिपी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, आता थांबवते. जेवण झाल्यानंतर मग पुन्हा हे करते एकदा. ठीक आहे, थांबवते आता. चला झालं बाय, जेवली बिले मस्तपैकी एकदम. गय बघा आमची टकाटक आहे गय. हो का गय हाय. कॅमेरा लावलाय हो का इथं, कॅमेरा लावलाय घरामध्ये, कॅमेरा लावलाय. तुम्ही म्हणता खोटं बोलतो का? ही लाईट दिसते चमकते, थांबा तुम्हाला दाखवते कॅमेरा. दाखवा कॅमेरा लावलाय हो का, कॅमेरा बघितला, लाईट चमकते. इथली लाईट बंद कर बाय जरा,
ती आता ओम.
दोन मिनिटं बंद. ए वा, ही लाईट बंद कर इथली. हो का तिथं कॅमेरा लावलाय बघितला का? दिसतोय का तुम्हाला कॅमेरा? दिसतोय तो का कॅमेरा लावलाय, सगळं दिसतोय हो का? बघा तिथं कॅमेरा लावलाय बघितला.
ती ओमने दरवाजा लावलाय.
कारण कसं आहे, गुरं धुरं असतात ना इथं, चोर चबार येतात ना.
ओमने दरवाजा लावलाय.
आता इथला बल्ब बंद करते म्हणजे तुम्हाला बाहेरचा दिसणार का? हो का कॅमेरा लावलाय हो का बघा कॅमेरा कॅमेरा बघितला का? म्हणून आपल्या गुरं धुरं असं खुलं खुलं बी सोडलं तर कोणी घेणार नाही, कोणी काहीच नाही एकदम. कोणची वस्तू कुठेही पाडली तरी काही नाही. बघा ही गय आमची एक नंबर गय आहे बघा, लय भारी गय हाय. रामबा रामबा रागावली, रामबा रामबा.
गंगो बघा आमची गाई लई भारी गाई हाय बघा. चला कोंबड्यांना गुड नाईट बोलू आता आपण. कोंबड्यांनो गुड नाईट. हो का कोंबड्या बी आहेत हो का इथं. कोंबड्यांनो गुड नाईट. बंद करते तुम्हाला दरवाजा, ती बाहेर गेली पळून. एक बंद केली. कोंबड्यांनो गुड नाईट. एक कोंबडी पळून गेली बघा. हाय कुक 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 कुक. कोंबड्यांनो बघा, कोंबड्यांना गुड नाईट करते बघा. एक कोंबडी बाहेर पळून गेली म्हणून ती बंद नाही करत बघा. चला मस्त हो का इथं म्हशीचं रेडको आहे. हो का हे म्हशीचं रेडको, हो का ही, हो का, हो का ही रेडको, हो का, हो का रेडको, हो का गाई बघा. तुम्हाला कालवड घ्यायची असेल तर सांगा नक्की कमेंटमध्ये. हो का ही कालवड, हो का, आणि हो का ही एक कालवड, हो का ही एक बघा, ही एक कालवड, एक कालवड आज ऐकलं बघा. किती भारी वाटते ही, भारी वाटते हे ना बघा. हट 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 मारायची बाई लाटबीट मारायची मला.
आणि लात तोंडावर खायचं वांद होईल सगळं.
हे बघा नवीन संडास बाथरूम इकडं बांधलं या, वर टाकी नाही टाकली अजून. तर दरा मी तर टाकलंय ठेवलंय. इथलं इथं पाणी घ्यायला बरं वाटतं. इथलं इथं मोकळंच आहे आता, पाणी भरती मोटर चालू करून. हे बघा चला हा ब्लॉग इथं थांबवते. ठीक आहे, भारी वाटला ना तुम्हाला हा ब्लॉग? कसा वाटला? घरगुती ब्लॉग आहे, घरगुती. आमची सुवर्णा भांडी घासती बघा.
बाया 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 भांडी बी घासत नाही काय नाही, वैताग देते नुसती. नुसती खाती बदाडवर बसती.
असं होऊच नाही शकत, मी लय काम करते.
हम्म.
हा का आपा काय म्हणतात? आपा हो. आमचा आपा बघा बसलेत कसं. आमच्या आपाला आईची लय आठवण येते. आपा आईची आठवण येते का? नाही येत. रात्र झोपल्यावर आयो कोण देऊ कोण देऊ करतात आपा. <laughs> चला भावानं बहिणीनं बाय बाय सगळ्यांना. आपला ब्लॉग झाला संपला इथंच. लय बोललो चाललो मस्तपैकी एकदम. इथं चुलीपाशी बसते जरा. आईचं घर दाखवलं तुम्हाला अजून छोटंसं. चला ते घर मी सगळं साफसफाई करणार आहे, मग तुम्हाला दाखवते. बघा आईला बघाय आली मी आता. आई ह्या टायमाला बसली असती इथं बघा, देवाची पूजा बिजा करत बसते बा इथं मी. बघा इथे आईची आठवण मला राहून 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 राहून.
तुम्ही आल्यापासून बघताय का मला? नोटीस केलं तुम्ही? पावडर नाही लावली मी अजून तोंडाला, माहिती आहे का? ना लिपस्टिक लावली, माहिती आहे? <laughs> अजिबात नाही. <laughs> काय नाही लावलं एकदा, नको काहीच नको लावायला. काय कोण गावाला बघतंय हे का नाही? पण एवढी बघणारे तुम्ही लोक सोन्यासारखे लोक आहेत. मला जसं आहे तसं तुम्ही मला पसंत करताय, ह्यातच मला लय भारी वाटतं, लय अभिमान वाटतं, लय भारी लोक आहेत, खरं सांगते एकदम. पण कसं आता भावानं बहिणीनं, सगळ्यांच्या घरादारात काही टेन्शन असतं एकदम, सगळ्यांना प्रॉब्लेम आहे. तर मस्तपैकी मला कोणाच्या आद्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही. खूप छान छान व्हिडिओ दाखवते, छान छान ब्लॉग दाखवते. आणि आता आपलं आहे ना उद्या तेवीस तारीख, आज बघा किती वीस तारीख आहे वाटतं. अजून दोन दिवसानंतर आईचा महिना जेवण करायचं आहे. तर जेवायला आईसाठी आईचं आवडतं जेवण बनवणार मी आणि ते जेवायला बोलवणार. सवनाच्या सवनाची आई ती जेवायला प्रत्येक महिन्याला. डिसेंबर महिन्यामध्ये माझ्या चोवी तेवीस तारखेला आई गेली. तेवीस डिसेंबर, जानेवारी, February, March, April, May, जून, म्हणजे हे सातवा महिना आहे बघा आता. हे सातवा महिना आठवा लागेल आता. ठीक आहे, तर बनवूया आपण मस्तपैकी आईसाठी चांगलं जेवण बनवूया. तुम्ही सांगा काय काय बनवायचं काय काय नाही, माझ्या कमेंटमध्ये लिहा. आणि खूप काय बघायला गेलं तर खूप काय बोलायचं आहे. चला भावानं बहिणींना, काय चुकलं असेल तर माफी असावं. पुन्हा एकदा बाय बाय सगळ्यांना. चला, इथं आपा राहत्यात. आईचं घर सौ कोणतं मला कमेंट केली होती घर स्वच्छ कर म्हणून, तर हे सगळं सामान मी निका काढते बघा. जे पाहिजे ते थुटी, बाकीचं सगळं फेकून बिकून देते. आता भंगारा फेकून टाकते एकदम. ठीक आहे, तर चला भावानं बहिणीनं, हा ब्लॉग इथं थांबवते. आणि असं तुम्हाला असं असं व्हिडिओ पण आवडत असेल तर नक्की माझ्या कमेंटमध्ये लिहा, मग मी तुम्हाला असे पण ब्लॉग दाखवत जाईन एकदम. ठीक आहे. आणि माझा आता बघा चौथा पाचवा पार्ट येईन आता दोन दिवसानंतर, तर नक्की त्याला पण बघा तुम्ही. ठीक आहे, चला बाय.